इगतपुरी व पिंपळगाव परिसरात ग्रामीण पोलिसांच्या कारवाई सुमारे 1 कोटी 56 लाखाचा अवैध गुटखा जप्त करत धडक कारवाई करत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना अवैध पद्धतीने गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखूची इगतपुरी आणि पिंपळगाव बसवंत परिसरात वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर इगतपुरी तालुक्यातील तळेगाव शिवारात छापा टाकला. तसेच महामार्गावर पिंपळगाव बसवंत शिवारात छापा टाकून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करत सुमारे 1 कोटी 56 लाख 93,068 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस हवालदार प्रवीण काकड, रावसाहेब कांबळे, संदीप नागपुरे, दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबळे, शरद धात्रक, सतीश जगताप, माधव साळे, नवनाथ वाघमोडे, प्रवीण गांगुर्डे, महिला पोलीस हवालदार योगिता काकड, विशाल आव्हाड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी.